गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी, शहापूर व शिरोळ तालुक्यामध्ये घरफोड्या करणाऱ्या अट्टल गुन्हेगाराकडून शहापूर पोलिसांनी सुमारे 5 घरफोडीच्या गुन्ह्याची उकल करण्यात यश आलं. यामध्ये विनायक कुंभार राहणार टाकवडे वेस व किरण सुभाष पाटील राहणार गावभाग इचलकरंजी यांच्याकडून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 4,80,200 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या दोघांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली. इचलकरंजी शहरासह शिरोळ, हातकणंगले तालुक्यामध्ये घरफोडीच्या प्रमाणात वाढ झाली होती. याच अनुषंगाने शहापूर पोलिसांनी गस्त वाढवली होती. 4 दिवसांपूर्वी शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये झालेल्या घरफोडीचा तपास शहापूर पोलीस करत होते. रेकॉर्डवरील गुन्हेगार विनायक गजानन कुंभार याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. याने याआधी सुमारे 24 घरफोड्या केल्या आहेत व त्याच्यावर 24 गुन्हे दाखल आहेत. तसेच किरण सुभाष पाटील राहणार गावभाग याच्यावरही जिल्ह्यामध्ये घरफोडी, मारामारीचे गुन्हे दाखल आहेत. यातील विनायक कुंभार यांनी ज्या ठिकाणी घरफोडी केली होती त्या ठिकाणी ॲक्टिवा गाडीही चोरली होती. याची माहिती शहापूर पोलिसांना मिळताच पोलिसांनी विनायक व किरणला शहापूर म्हसोबा मंदिर येथे आले असता पोलिसांनी ताब्यात घेतलं व त्यांच्याकडे विचारणा केली असता या दोघांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी शहापूर पोलीस स्टेशन हद्दीतील एक घरफोडी व शिरोळ जयसिंगपूर हद्दीतील एक घरफोडी शहापूर पोलिसांनी ओपन केली. तसेच सोन्या चांदीचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये या दोघांकडून सुमारे 4,80,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. किरण पाटील याच्यावर 6 वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, तर विनायक कुंभार याच्यावर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या घरफोडी प्रकरणी 24 गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेऊन आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, DYSP Samirsinh Salve, police निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावळे, आयुष गडकरी, शशिकांत ढोणे, अर्जुन फातले यांनी हा गुन्हा उघडकीस आणण्यास मोठी कामगिरी बजावली. अधिक तपास शहापूर पोलीस करत आहेत.
शहापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 254, शिरोळ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 380 व जयसिंगपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 456 मधील एकूण मुद्देमालापैकी 59 ग्रॅम सोन्याचे दागिने व 85 ग्रॅम चांदीचे दागिने व शिरोळच्या घरफोडीमध्ये संबंधित फिर्यादीची मोटरसायकल हे चोर घेऊन गेले होते. तर अशा सर्व एकूण 4,80,200 रुपयेचा मुद्देमाल या दोन सराईत रेकॉर्डवरच्या गुन्हेगारांच्याकडून रिकव्हर करण्यात आलेला आहे. यामध्ये विनायक गजानन कुंभार हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार असून त्याच्यावर जवळपास 25पेक्षा जास्त गुन्हे घरफोडीचे दाखल आहेत. किरण सुभाष पाटील हाही सुद्धा त्याचा साथीदार असून त्याच्यावर 10पेक्षा जास्त गुन्हे घरफोडीचे दाखल आहेत आणि हे दोघंही गावभाग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहणारे असून CCTVच्या फुटेजच्या मार्फतीनं सदर याची ओळख पटवून गुन्ह्यातील वरील मुद्देमाल आपण रिकव्हर करण्यात आलेला आहे.